घाबरू नका, वेळ नाही घेणार. मला माहीत आहे सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं की मोठी उत्साहाची बाब असते. बघा, विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रथम चरणी अभिवादन करते. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकर घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल, असा ज्ञानवंत संदेश देणारे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण येण्यासाठी नेतृत्व हवं, नेतृत्व येण्यासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्व येण्यासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी स्वाभिमान हवा, स्वाभिमानासाठी अभिमान हवा. जर ह्या सर्व गोष्टी जर आम्हाला पाहायला मिळत असतील तर ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याचप्रमाणे विद्येमुळे मती येते, मतीमुळे नीती येते, नीतीमुळे गती येते, गतीमुळे वित्त येते, वित्तामुळे शूद्र असते. एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. हे जे हा जो ज्ञानवंत संदेश देणारे क्रांतीज्योती महात्मा फुले आहे, हे इथंच न थांबता त्यांनी म्हटलं की विद्येमुळे मती येते, मतीमुळे नीती येते, नीतीमुळे गती येते, गतीमुळे वित्त येते, वित्तेमुळे जे बहुजन आहे, आपण सर्व बहुजन आहे, या बहुजनांचं जे जीवनमान उंचावते आणि जीवनमान उंचावणं ही या काळाची गरज आहे, असं ज्यांनी आपल्या कृतीतून करून दाखवलं, असे शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि तितकीच तोलामोलाची साथ देणारी विद्येची आराध्य दैवत आपण जिला म्हणतो अशी माता सावित्रीबाई फुले. त्याचप्रमाणे ज्यांनी अंधारातून प्रकाशाकडे नेलं, तुमच्या आमच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा सर्व महान हुतात्म्यांना त्रिवार अभिवादन करते. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे मी आज, प्लीज मी दोन मिनिटात माझे भाषण थांबवते, फक्त आवाज नका करू. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे मी आज बोलायला शिकली, वाचायला शिकली, लिहायला शिकली असे माझे आई वडील, आणि ज्यांच्या पुण्यप्रभावामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे असे आधारस्तंभ असणारे माझे पितृतुल्य सासरे आदरणीय सन्माननीय मधुकरराव अभ्यंकर साहेब आणि माझ्या प्रेरणास्त्रोत असणाऱ्या माझ्या सासू कांताताई अभ्यंकर मॅडम. त्याचप्रमाणे तितकीच मला तोलामोलाची साथ देणारे, माझ्यासोबत खंबीरपणे उभे असणारे, मला नेहमी प्रोत्साहन देणारे, माझं भरभरून कौतुक करणारे असे माझे पती यांच्या चरणी मी प्रथम नतमस्तक होते.
त्याचप्रमाणे मंचावर विराजमान असणारे अतिशय संवेदनशील, अतिशय मेन मनमिळाऊ, कर्तव्यदक्ष, रुबाबदार असं ज्यांचं व्यक्तिमत्व आहे असे क्षितिज अभ्यंकर साहेब, राहुल व्यायाम प्रसारक मंडळाचे अध्यक्ष. त्याचप्रमाणे उद्योजक म्हणून लाभलेले निलेश भाऊ बेलसरे, ज्यांचं ऊर्जावान असं नेतृत्व कर्तृत्व सिद्ध करणारे असं ज्यांचं व्यक्तिमत्व आहे असे निलेश भाऊ बेलसरे. त्याचप्रमाणे गजानन आदरणीय सन्माननीय झुंजार असं व्यक्तिमत्व आहे असे गजानन भाऊ धुमाळे पोलीस पाटील. त्याचप्रमाणे आदरणीय महादेवरावजी वानखडे, विश्वासरावजी खंडारे, आदरणीय विनायकराव कराडे, आदरणीय आपल्याला हंतोडा येथील अतिशय शिस्तप्रिय असे प्राचार्य खिरकर सर, त्यांच्या अर्धांगिनी खिरकर मॅडम, आम्हाला नेहमी प्रेरणा देणारे सुधाकरराव धुरंधर काका, भरतभाऊ गावंडे सर, हिम्मतराव पंडित काका आणि आदरणीय सपना वानखडे मॅडम आणि इथे ह्या शाळेचे जे अतिशय व्यक्तिनिष्ठ आणि शिस्तप्रिय असणारे मुख्याध्यापक आदरणीय सन्माननीय अमित कुमार सर आणि इथे असलेला अतिशय कृतिशील सृजनशील असलेला माझा इथला आदरणीय स्टाफ आणि माझ्या इथे जमलेल्या बंधू भगिनींनो, माता पित्यांनो आणि माझ्या ज्ञानवंत, प्रज्ञावंत, शीलवंत अशा माझ्या सावित्रीच्या लेकींनो, सगळ्यांना राम राम, नमस्कार आणि जय भीम करते. विद्यार्थी मित्रांनो, जगाचा परिचय करताना आपल्याला काहीच अडचण येणार नाही, पण जेव्हा आपण आपलाच परिचय करू तेव्हा बऱ्याच काही अडचणी येतील. हल्ली या जगामध्ये कौतुक करणारे लोक फार कमी मिळतात, म्हणून कौतुक करणाऱ्याचं पहिल्यांदा कौतुक करायला पाहिजे. इथे जे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला त्यांचा तर कौतुक करायलाच पाहिजे, पण कौतुक करणाऱ्या करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करणारा करायला पाहिजे, कारण कौतुक करणारे लोक फार कमी मिळतात. ही ही आपली आज शोकांतिका आहे. पुढे आधी असं चालायचं की रस्त्याने एखादा गृहस्थ दिसला आधीच्या काळामध्ये तर विचारायचं कसं काय, बरं आहे का? तेव्हा लोक म्हणायचे आमचं कशाला बरं, तुमचंच बरं आहे. तेव्हा आपापला बरं दिसायचं नाही. आता काळ असा एवढा समोर गेला आहे की आता आपल्याला आपला तर बरं वाटतच नाही, पण समोरच्याचं अजिबातच बरं वाटत नाही. पुढे चालताना जर एखादा खड्डा दिसला आणि त्या खड्ड्यात जर आपण पडलो तर त्याला सांगणार नाही तिथे पुढे खड्डा आहे, जपून चाल. आपण तिथे उभं राहू आणि तो कसं पळते ते बघू, आणि तोही त्या खड्ड्यात पडला की मग त्याला म्हणू ए शेजारी मी तसाच पडला होतो, तिसरा कसा पळते ते बघू. एखाद्याने जर किराणाचं दुकान टाकलं तर आपण म्हणू मी किराणा दुकान टाकेल, बुडला तर दोघंही बुडू, पण तुला मात्र समोर जाऊ देणार नाही. ही जी आपली मानसिकता आहे ही मानसिकता आपल्याला बदलावी लागेल. बघा, शिक्षणाची अतिशय चांगल्या प्रकारे व्याख्या केली आहे. शिक्षणाची एज्युकेशन हा तीन लॅटिन शब्दापासून शब्द बनलेला आहे, एज्युकेशन, एज्युकेरे आणि एज्युकेअर. सुप्त गुण सुप्त गुण शोधणे, त्याचं संवर्धन करणे आणि त्याला योग्य असं व्यासपीठ मिळवून देणे, ह्या जर क्रिया घडत असली तर त्याला आपण शिक्षण म्हणू. विद्यार्थी मित्रांनो बघा, सचिन तेंडुलकर हा इयत्ता चौथीमध्ये होता आणि जेव्हा सचिन तेंडुलकरला इयत्ता चौथीमध्ये समजलं की मी उत्तम फलंदाजी करू शकतो, त्याने इकडे तिकडे लक्ष नाही दिलं, त्याने फक्त फलंदाजी फलंदाजी फलंदाजीकडेच लक्ष दिलं आणि आज तो जागतिक कीर्तीचा फलंदाज ठरला. त्याचप्रमाणे इरफान पठाण हा इयत्ता नववीमध्ये याला कळलं की मी उत्तम गोलंदाजी करू शकतो, त्याने गोलंदाजाचा गोलंदाजाचा सराव केला आणि तो आज उत्तम गोलंदाज.